नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी मंगला रुद्राक्षवार. माझ्या Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण एक पारंपरिक अगदी खास गावरान पद्धतीचे वांग्याचे भरीत बनवणार आहोत. गावरान पद्धत वापरल्यामुळे या भरताला छान स्मोकी फ्लेवर येतो. वांग्याचे भरीत चविष्ट आणि खास पद्धतीने तयार केलेले आहे. हे भरीत तुमच्या जेवणात चमचमीत चव आणेल. यासोबतच मी तिळाची भाकरी आणि घोळाना बनवणार आहे. हिवाळ्यात असे जेवण मिळाल्यावर कोणत्याही पंचपक्वान्नाची गरज पडत नाही. एवढं सगळं बनवण्यासाठी माझ्या Kitchenमध्ये तर जायलाच हवे ना. चला तर मग माझ्या Kitchenमध्ये अस्सल गावरान झणझणीत भरताचा आपण रेसिपी तयार करूया. यासाठी 2 मोठे वांगे मी घेतले आहे. हे वांगे हलके वजनाने घ्यायचे, म्हणजे त्यामध्ये बिया राहत नाही. याला उभ्या चिरा द्यायच्या. यामध्ये लसणाच्या पाकळ्या आणि मिरची घालायची. तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता. मी 4 लसणाच्या कळ्या आणि 2 मिरचीचा वापर केला आहे. याला वरून तेल लावून घ्यायचं. आपल्याकडे चुलीची सोय नसल्यामुळे ही वांगी आपण गॅसवर भाजून घेऊ. गॅसवर चांगलं फिरवून फिरवून आपली वांगी भाजून झालेली आहे. ही आता आपण एका चॉपिंग बोर्डवर काढून घेऊ आणि त्यावर एक भांडं झाकून ठेवायचं. 5 मिनिटांनी भांडं काढून याची साल काढायची. बघा कशी पटापट साल निघत आहे. ही एक माझी तुम्हाला असलेली ट्रिक्सच आहे, ज्यामुळे तुम्ही पटापट साल काढू शकाल. तुमचा जर हात भाजत असेल किंवा हाताला चटके लागत असेल तर ही सालं काढण्यासाठी तुम्ही सुरीचा वापर करू शकता. पण बघा पटापट निघतात साल. अशा प्रकारे सुरीने सुद्धा तुम्ही काढू शकता.
वांग्यामध्ये ह्या लसणाच्या कळ्या आणि मिरची पण कुस्करून घ्यायची आणि ही वांगी हाताने छान कुस्करून घ्यायची. जर तुमच्या हाताला चटका लागत असेल तर तुम्ही चमच्याचा वापर करा. फोडणीचे साहित्य, भरताच्या फोडणीचे साहित्य: 1 कांदा, 2 टोमॅटो, मुठभर मेथी, मुठभर कांद्याची पात, मुठभर शेंगदाणे आणि हिरवे वाटाणे आणि थोडीशी कोथिंबीर. एका कढईमध्ये 1 पळी तेलामध्ये मोहरी, जिरे, शेंगदाणे, कांदा, हिंग. मी लोखंडाच्या कढईत भरीत बनवत आहे. यामधल्या भरताची चव अप्रतिमच येते. तुम्ही नक्की बनवून बघा. हिरवे वाटाणे, कांदा लालसर होत आल्यावर यामध्ये 2 टोमॅटो बारीक चिरलेले परतून घ्यायचे. मुठभर मेथी, मेथी तुम्ही नक्की घालून बघा, तुम्हाला फरक जाणवणारच आहे. तसेच पातीचा कांदा चांगले परतायचे. मेथी आणि पातीच्या कांद्यामुळे या भरताला अप्रतिम चव येते. लाल तिखट, हळद चवीनुसार, कुस्करलेलं वांग, कोथिंबीर घालून छान परतायचे. आपले भरीत तयार झाले आहे. लोखंडाच्या कढईत भरीत केल्यामुळे ते ताबडतोब काढून घ्यायचे. लोखंडाच्या भांड्यात कोणतीही खाण्याची वस्तू जास्त वेळ ठेवू नये, त्यामुळे ती ताबडतोब काढून घ्यायची. आपण तिळाची भाकरीसाठी 1 कप ज्वारीचे पीठ, 1 कपाला 1 कपच पाणी उकळून घ्यायचे. चवीनुसार मीठ, गरम पाणी घालून पीठ मिक्स करायचे. थोडेसे तीळ घालू आपण याच्यामध्ये.
उकळतं पाणी घातल्यामुळे पीठ गरम असतंय. तुमच्या हाताला चटका बसत असेल तर थंड पाण्याचा वापर करा. पीठ मळून त्याचा उंडा बनवून घ्यायचा. पीठ छान मळून घ्यायचे. पाण्याचा हात घेऊन छान चाकोली बनवून घ्यायची. पीठ लावून भाकरी थापून घेऊ. यावर तीळ टाकून घ्यायचे. आता आपण ही भाकरी शेकून घेऊ. तव्यावर भाकरी टाकल्यानंतर त्याला पाण्याचा हात फिरवायचा. हाताला चटका लागत असेल तर कपड्याला पाणी लावून फिरवलं तरी चालेल. जितकं भाकरीवरून तुम्ही हात प्रेमाने फिरवणार तितका भाकरी तुम्हाला खूप चविष्ट लागणार. अरे संसार संसार. छान भाकरी आपली भाजल्या गेली आहे. आता यावर गरमागरम साजूक तूप लावून घ्यायचं.
याबरोबर विदर्भात प्रसिद्ध असलेला घोळाना बनवूया. यासाठी मुठभर मेथी, कांद्याची पात, किसलेलं गाजर, टोमॅटो, किसलेलं गाजर, तिखट, मीठ चवीनुसार, 1 चमचा शेंगदाणा तेल मिक्स करायचं. जर तुम्हाला आजचा हा अस्सल गावरान झणझणीत वांग्याचं भरीत आणि तीळ लावलेली भाकर आणि मेथीचा गोळाना असा फक्कड बेत आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या फीडबॅकसाठी कमेंट बॉक्स उघडाच आहे. तुमच्या प्रतिक्रिया मला पुढील व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरित करतात. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन चविष्ट रेसिपीसोबत. आनंदाने स्वयंपाक करा आणि प्रेम.